जागतिक महासत्ता होण्याकडे भारताची वाटचाल सुरू असताना माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली देशात पायाभूत सुविधांमध्ये एकाहून एक सरस असे प्रकल्प साकारले जात आहेत हम समुद्र और को चुनौती देते हुए एक एक के बाद एक मार्वल तयार ठेवून महाराष्ट्र देखील पायाभूत सुविधांमध्ये नवे उच्चांक गाठत आहे माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या विकासाच्या ध्येयासक्तीतून प्रेरणा घेत बृहन्मुंबई महानगरपालिकेनं मुंबईतील वाहतुकीला वेग देण्यासाठी मुंबई कोस्टल रोड प्रकल्प हाती घेतला आहे सुमारे त्रेपन्न किलोमीटर लांबीचा हा प्रकल्प दक्षिणेकडे मरीन ड्राईव्ह ते उत्तरेकडे दहिसर आणि पुढे मीरा भाईंदरपर्यंत सुलभ वाहतुकीसाठी एक सक्षम उपाय ठरणार आहे दक्षिण मुंबईतील मरीन ड्राईव्हच्या प्रिन्सेस स्ट्रीट उड्डाणपुलापासून सुरू होऊन वरळी वांद्रे सागरी सेतूला जोडणाऱ्या सुमारे साडे किलोमीटर लांबीच्या मुंबई किनारी रस्त्याचं काम आता अंतिम टप्प्यात आलं आहे हा संपूर्ण प्रकल्प सुमारे चौदा हजार कोटी रुपयांचा आहे यातील संपूर्ण मार्ग आठ पदरी तर बोगद्यातील मार्ग सहा पदरी असणार आहे या अनोख्या प्रकल्पात भराव भूमी एकल खांब म्हणजे मोनोपाईल रचनेवर स्थित पूल उन्नत रस्ता मलबार हिल खाली भुयारी जुळे भोगदे आणि वादळ व लाटांपासून संरक्षणासाठी समुद्री भिंत अमरसन्स हाजी अली आणि वरळी येथे आंतरमार्गिका अर्थात इंटरचेंज देखील बांधण्यात आले आहे या प्रकल्पाचा महत्त्वाचा भाग म्हणजे प्रियदर्शनी पार्क ते मरीन ड्राईव्ह पर्यंत दोन किलोमीटर लांबीचे आणि अंदाजे अकरा मीटर अंतर्गत व्यासाचे जुळे बोगदे भारतातील सर्वात मोठ असं बोगदा खनन संयंत्र अर्थात टीबीएम मावळाच्या मदतीनं स्वराज्यभूमी म्हणजेच गिरगाव चौपाटी येथे पृष्ठभागापासून पंचवीस मीटर खाली तर मलबार हिल येथे जमिनी खाली पंचाहत्तर वरळी ते मरीन ड्राईव्ह प्रवासाचा वेळ सध्याच्या मिनिटांवरून आता केवळ मिनिटांवर येणार आहे माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवारजी यांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्र शासनानं या प्रकल्पाला धर्मवीर स्वराज्य रक्षक, छत्रपती संभाजी महाराज मुंबई किनारी रस्ता दक्षिण असं नाव दिलं आहे या प्रकल्पातील वरळी ते मरेन ड्राईव्ह पर्यंतची सुमारे नऊ किलोमीटर लांबीची दक्षिण वाहिनी मार्गिका माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या शुभहस्ते खुली करण्यात येत आहे